जेव्हा शेतकरी मातीचं परीक्षण करतो तेव्हा त्याचा सर्वात अगोदर मातीचा pH मोजला जातो, त्यानंतर मातीचा EC मोजला जातो आणि त्यानंतर मातीचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे OC मोजला जातो. मित्रांनो, हे तिन्ही गोष्टी सर्वात अगोदर का मोजल्या जातात? कारण ह्या सर्वात महत्त्वाच्या आहेत. जर आपल्याला आपल्या शेतामध्ये 100% आपण टाकलेली खते लागू करायची असतील तर ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि ह्या तिन्ही गोष्टी बॅलन्स असणं गरजेचं आहे. जसं की मातीचा pH हा 6.5 ते 7.5 असायला पाहिजेत, मातीचा EC हा 1 पेक्षा कमी असायला पाहिजेत आणि ऑर्गॅनिक कार्बन हा 4 पेक्षा जास्त असायला पाहिजेत. तेव्हाच आपण टाकलेली खते ही 100% पिकाला लागू होतात. या तिन्हीपैकी मातीचा pH यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मातीची इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी नेमकी काय असते, आयडियल इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी किती असायला पाहिजेत, जास्त EC झाला तर त्याचा आपल्या पिकावर काय परिणाम होतो आणि कमी EC झाला तर आपल्या पिकावर त्याचा काय परिणाम होतो, त्याचबरोबर हा EC आपल्याला मेंटेन कसा करायचा, त्याचबरोबर मातीचा EC कसा वाढतो आणि तो कमी करण्यासाठी काय उपाययोजना करायची त्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघूया आपण मातीचा EC म्हणजे काय. बघा, मातीचा EC म्हणजे मातीची विद्युत वाहक करण्याची क्षमता होय, याला इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ आपण जर डिस्ट्रिक्ट वॉटर घेतलं तर याचा EC 0 असतो, म्हणजे याची विद्युत वाहकता ही खूपच कमी असते. जसं जसं आपण या डिस्ट्रिक्ट वॉटरमध्ये क्षार मिक्स करू तशी तशी विद्युत वाहकता वाढत जाते. जर मातीची विद्युत वाहकता जास्त झाली तर कुठलंच अन्नद्रव्य हे अपटेक होत नाही आणि जर खूपच कमी झाली तरीसुद्धा कुठलंच अन्नद्रव्य हे अपटेक केलं जात नाही. मातीचा आयडियल EC किती असायला पाहिजेत? मित्रांनो, मातीचा आयडियल EC हा 1 पेक्षा कमी असला तर अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. पण किमान 1 ते 3 हा जरी EC असेल तरीसुद्धा आपल्या मातीमध्ये अन्नद्रव्याचं अपटेक होणं चालूच असतं. जसा जसा पाण्यामधील क्षारता वाढतो तसा तसा EC वाढत जातो आणि जशी जशी पाण्यातील क्षाराचं प्रमाण हे कमी कमी होत जातं तसं हे EC हा कमी कमी होत जातो. जेव्हा मातीचा EC जास्त प्रमाणात वाढतो म्हणजे 3 पेक्षा जास्त जातो त्यावेळी काय परिणाम होते बघा. बघा, जेव्हा आपण आपल्या मातीमध्ये ECचं प्रमाण वाढतं म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी वाढते, अशा वेळी हे EC काय करतं की मुळातलं पाणी शोषून घेतं.
म्हणजे ज्या पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण जास्त आहे त्या पाण्याच्या संपर्कात मुळं आली की ते मुळामधलं पाणी ओढून घेतं. उदाहरण पाहूया आपण, आंब्याच्या फोडी आपण जर पाण्यामध्ये टाकल्या तर त्या फुगतात. म्हणजे ज्या पाण्याचा नॉर्मल पाणी आहे त्या पाण्यामध्ये जर आपण टाकलं तर त्या फुगतात, पण तेच जर आपण मिठाच्या पाण्यामध्ये टाकलं तर आंब्याच्या फोडी सुरकुटल्या होतात किंवा पाणी सोडतात, म्हणजे आंब्यातलं पाणी हे बाहेर निघतं. त्याच पद्धतीनं जर आपण जास्त क्षारयुक्त पाणी जर मुळांच्या कक्षेत सोडलं तर मुळातलं पाणी हे उपसून घेतलं जातं किंवा मुळातलं पाणी हे काढून घेतलं जातं, म्हणजे मुळामध्ये पाण्याचा जो स्टोरेज आहे ते कमी केला जातो. त्यामुळं झाडांवर पाण्याचा स्ट्रेस येऊन झाडं हे अन्नद्रव्य उचलत नाहीत, कारण झाडाला जेव्हा अन्नद्रव्य उचलायचे असतात तेव्हा ते पाण्याच्या माध्यमातून उचलतात, कारण पाण्यामध्ये जोपर्यंत अन्नद्रव्य मिक्स होत नाही तोपर्यंत ते अन्नद्रव्य उचलल्या जात नाहीत. म्हणून पाण्यामध्ये जो EC आहे तो 1पेक्षा कमी असेल तरच तो मुळे पाण्याला उचलतात, अन्यथा पाणी मुळे सोडून देतात. म्हणून ज्या शेतामध्ये क्षाराचं प्रमाण जास्त आहे त्या शेतामध्ये आपण टाकलेली खते ही अपटेक होत नाहीत किंवा पिकाला लागूच होत नाही. म्हणून आपल्याला ह्या EC म्हणजे पाण्याची क्षारता ही 1पेक्षा कमी असणं खूप गरजेचं आहे. आता मातीचा EC का वाढतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण टाकलेली खते ही जमिनीमध्ये फिक्स पडून राहतात आणि त्याचं रूपांतर क्षारामध्ये होतं, त्यामुळे सुद्धा हा EC वाढतो. बऱ्याच वेळेस समुद्राकाठची जमीन किंवा नदीकाठची जमीन, जास्त चिबडी जमीन यामध्ये असलेलं मिठाचं प्रमाण हे जास्त असतं. अशा वेळीसुद्धा अशा जमिनीचा क्षार किंवा EC वाढलेला असतो. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हणजे जर मातीचा EC बिघडला तर मातीचे आरोग्य बिघडते आणि हा बिघडू नये म्हणून आपण रासायनिक खताचा वापर कमीत कमी करणं खूप गरजेचं असते. मित्रांनो, शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावी, सर्वसामान्य शेतकरी असामान्य आणि बुद्धिमान स्मार्ट शेतकरी व्हावा यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. मित्रांनो, या कोर्समध्ये आम्ही रासायनिक खते व त्याचा वापर कसा करावा, जीवाणू खते आणि त्यांचा वापर कसा करावा, वॉटर मॅनेजमेंट, मातीचे आरोग्य, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन. मित्रांनो, हा 6 तासाचा कोर्स आम्ही 3 दिवस घेत असतो. 299 या कोर्सची किंमत आहे आणि हा कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यांना EC नेमका काय असतो आणि त्याचे आपल्या शेतामध्ये किती महत्त्व आहे हे समजून जाईल. So thank you, wish you.